हॅलो फ्रेंड, मस्त ते
हॅलो, नमस्ते, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या नेहाच्या चॅनलवरती. तर गाईज, आज आम्ही केलेली आरूच्या बर्थडेची शॉपिंग. आरू म्हणजे कोण? आरू म्हणजे ही.
मी
तर आज आम्ही गेलो होतो आरूच्या बर्थडेची शॉपिंग करायला. जसं ती आज स्कूलमध्ये गेली होती, स्कूलमध्ये जाऊन आली, स्कूलमधून आली, त्याच्यानंतर मग आम्ही चालू केलं तिच्या बर्थडेची शॉपिंग. घरी आली, चेंज वगैरे केलं, काही खाल्लं वगैरे काहीच नव्हतं ती. मग आम्ही उठलो, छान फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही गेलो सिटीमध्ये. सिटीमधून आम्ही काय काय आणलं हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आम्ही दोघी जणी, है की नाही गुड्या, आम्ही दोघी जणी
बालकी हा मायलेकी कुठून?
मायलेकी means mummy daughter, mom mom and daughter.
हां, अच्छा.
Guys, English मीडियमचा हाच एक प्रॉब्लेम आहे की तिला प्रत्येक गोष्ट अशी ना हे सांगावं लागते की हे काय ते काय, याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात. तिला सोळा आम्ही आम्ही दुपारी काय केलं, आम्ही बाहेर गेलो आणि खूप थकलो होतो बरं का, इतकं थकलो होतो. तर आम्ही मस्त ज्यूस वगैरे घेतला, शॉपिंग करता करता मोमोज वगैरे खाल्ले. मग तिथे झाले आमचं बिल एकाचे एकशे वीस रुपये प्लेट मोमोज होता. तर मग गुडिया काय बोलते, एकशे वीस मीन्स किती? मग मी तिला वन ट्वेंटी मी पे पण केले बरं का. नंतर मी वन ट्वेंटी असं पे केले. मग तिला ते दिसलं की वन ट्वेंटी पे केलं ते. तर मला तिथे आली, मम्मी तू रॉंग, तू रॉंग पैसे नाही काय कमी पैसे सेंड केले, एवढीशे नाही झाले, one twenty one twenty rupees झाले, वन हंड्रेड ट्वेंटी रुपीज झाले, एकशे वीस नाही समजत तिला. एकशे वीस म्हणजे म्हणते किती मम्मी, एकशे वीस म्हणजे किती, असं तिचा प्रॉब्लेम आहे.
तर काय करू काय करू तुम्हीच सांगा आता मला.
तर मला असं म्हणायचं आहे, इंग्लिश मीडियमवाल्यांचा हाच एक प्रॉब्लेम आहे की त्यांना मराठीत एक्सप्लेन प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करावं लागते, है की नाही गुड्या?
हम्म, आणि मी डुओलिंगो पण खूप खेळलेली आहे. डुओलिंगो
हा, ते डिओलिंगोमध्ये ती इंग्लिश त्याच्यामध्ये शिकलेली आहे ऑलरेडी ती ॲक्च्युली. आणि अशा प्रकारे झालेलं आहे असं.
हात.
तर आमच्याकडे स्टँड नाही आहे म्हणून हाताने असं फोन पकडलेला आहे आम्ही आणि असा हात असा दुखतोय, बट ठीक आहे, चलो कोई बात नाही.
ठीक है, चलो मैं
चला आपण येऊ आता मेन मुद्द्यावरती. मेन मुद्दा म्हणजे आपला काय आहे गुडिया सांग?
BirthdayShopping.
बर्थडेची शॉपिंग. ओके, सो आपण स्टार्ट करूया बर्थडेची शॉपिंग.
तर मी थ्री मी थ्री थाउजंडमध्ये बड्डे करून टाकला. ठीक आहे, केक बाकी आहे.
हां, गुडेचं असं म्हणणं आहे की आज आम्हाला पप्पांनी थ्री थाउजंडची शॉपिंग करायला, मीन्स तिचे कपडे सोडू ना, अदर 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 जे आहे ते, तर आम्ही तेवढ्यामध्ये शॉपिंग केलेली आहे.
थ्री थाउजंड दिलती.
तर आम्ही शॉपिंग काय काय केले हे तुम्हाला दाखवायचे आहे आम्हाला. तर कुठे काय काय केलं आपण शॉपिंग?
तर एका जागी फोन ठेवून दे मॅडम प्लीज.
ओके, तो मैं पकड़ लूंगी, ऐसे टेंशन ना ली तू.
ठीक है, तो पहले मैं आपको दिखाती हूँ स्कूल के चॉकलेट्स और बुक. तो पहले मैंने ये बुक खरीदी जो हमको स्कूल में लाइब्रेरी में देनी होती है.
हम्म हम्म ओके, सो असं आहे की यांच्या स्कूलमध्ये असं आहे की ज्या दिवशी आपला म्हणजे बड्डे असेल कोणाचा तरी, त्यांना एखादी बुक जे आहे जे म्हणजे खूप काही शिकवते, किंवा नॉलेजेबल, नॉलेजेबल मीन्स ग्रामर, असं कुठलं पण असं जे पुस्तक असतं ते त्यांना लायब्ररीमध्ये द्यावं लागतं, असं सेंड करावं लागतं.
ठीक है, तर मी ही वाली बुक दिली.
तर गुडियाने हे ज्ञानगंगा नावाची एक बुक घेतलेली आहे, तुम्हाला दिसत नसेल ते,
हा दिस उलट असं. हा
मग ते आपलं उलटं पकडावं लागेल तर त्यांना सरळ दिसेल.
अच्छा
ओके, ज्ञानगंगा, ज्ञानगंगा नावाची एक बुक आहे, ती तिला आता उद्या याच्यामध्ये द्यायची आपल्याला,
ठीक आहे. ओके, तर दुस तर दुसरं मी घेतलं एक क्लास टीचरसाठी आणि एक प्रिन्सिपल मॅम.
स्कूलमध्ये द्यायसाठी देण्यासाठी केले ते. मी तिला बोलले होते की क्लास टीचरसाठी नाही, सर्वांना इक्वलच दे, म्हणजे सर्वांना सेमच चॉकलेट दे. तर तिने ते नाही केलं. तर तिचं असं म्हणणं होतं की नाही, टीचरला वेगळी देणार आहे मी.
मम्मी मम्मी जाताना एक डेअरी मिल्क घ्यावं लागणार आहे.
आणि कशाला?
ऐश्वर्या मॅम राहिले त्यांना नाही सोडणार
तर तिने काय केलं, तर तिचे टीचर जे क्लास टीचर आहेत त्यांच्यासाठी घेतलेलं डेअरी मिल्क आणि जे स्टुडंट आहेत अदर स्कूलमध्ये त्यांच्यासाठी घेतलेले आहे पेरूची चॉकलेट आहेत.
आणि त्यांच्यासाठी
पेरूचे पेरूचे चॉकलेट नाही, ते जेली, जेली टाईप.
जेली,
मला वाटतं चॉकलेट असेल, मी आता घरी येऊन बघितलं तर ते जेली आहे. सो मी जेव्हा चांगलं चॉकलेट घेत होती तिला बरं का, पण तिने नाही घेतलं नाही. तिने बोलले नाही हेच पाहिजे मला.
कारण की आता ते खाऊन बोर झाले सगळे. आणि ज्या शॉपमध्ये मी गेलते तिथं कॉफी आणि ॲकलेट्सच होते, ते खूप खाल्ले आम्ही.
टॉपिको, टॉपिको मीन्स चॉकलेट, आतमध्ये चॉकलेट असतं त्याच्यामध्ये.
कॉफी माहिती ते खूप खाल्ले आणि कॉफी पण होतं, ते पण खूप जणांनी खाल्ले. तर मला हे काही नवीन वाटलं होतं, मी हे घेतलं.
हम्म.
याच्यात हे वाला किती पडलं?
हम्म.
वन ट्वेंटी सिक्सला पडलं आणि याच्यात one six one twenty six piece chocolates है.
हम्म.
तो मैं तीन चीज़ आपको दिखाई, तो अभी मैं आपको दिखाती हूँ BirthdayDecoration.
हम्म. हा बघा बघा बघा, आता हिंदी मराठी बोलता बोलता आली, ही हिंदीवरती आली आता ती. तिला मराठी जास्त वेळ जमतच नाही. आफ्टर ऑल इंग्लिश मीडियमची स्टुडंट आहे ना, त्याच्यामुळे.
तर हे बघा मी हे आणलेलं आहे. याच्यात मी सांगतो तुम्हाला काय काय भेटलंय. मला एक हे भेटलंय केक टॉपर, ठीक आहे, एकच भेटलंय.
हम्म. हम्म. केक टॉपर. हम्म.
हॅपी बर्थडे वाले एक भेटले. पॉम प्री कर्टन्स दोन भेटले.
हम्म.
गोल्डन बलून फोर्टी
हम्म.
आणि ब्लॅक बलून फोर्टी. ठीक आहे, तर हे असं माझं
हम्म. अशा प्रकारचं असं अशा प्रकारचं ते दिसणार आहे. जसं आपण आपण डेकोरेट करणार आहे तसं आपण असं असा त्याला लुक येणार आहे.
तर तर थांबा ना, तर मी सगळ्यांची प्राईस सांगणार आहे.
आणि हे आपण घेतलेलं आहे. हां.
इकडची प्राईस राहिली चॉकलेट्सची सांगितली. हे यांची तर तुम्हाला माहीतच असेल, ट्वेंटी रुपीज झाले दोघांची आणि हे वन ट्वेंटी सिक्स, ठीक आहे, चॉकलेट्सचे.
हम्म, टेन असते ती. हम्म.
आणि ही घेतली मी
<coughs> त्याच्यावर आहे.
टू टू सिक्स्टी फाईव्हला घेतली होती आपण काही, अबाउट टू सिक्स्टी फाईव्हला घेतली होती ही मी.
हम्म. हम्म.
तो टू सिक्स्टी फाईव्ह याचं टू हंड्रेड फिफ्टी रुपीज़ को मैं पूरा पैक है. मैं देखती इसके अंदर सेलो टेप है क्या.
है, सेलो टेप नहीं है वो जो म, अ, बीच में डालने वाली ये नहीं होती है नंबर्स नेम में रेबिन, वो है वो रेबिन छोटी वाली.
हाँ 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 नहीं, टेप भी है, है अंदर गया है वो. तो ये है. तो अभी मैं आपको दिखाती हूँ मेरा बर्थडे आउटफिट.
अब आई है आरू अपने बर्थडे के आउटफिट पे रिवे रिवेल करने वाली है वो अपना आउटफिट.
तो मैंने लिटिल से लिया है, लिटिल ये क्या है, हाँ लिटिल वंडर से लिया है, वो छत्रपति संभाजी नगर में है.
लिटल वंडर.
तो मैं आपको दिखाती हूँ, बहुत ही अच्छा मिला है मेरे को. खोला नहीं है, रुका,
हे आरू, हे हा जो आरूने आज ड्रेस घेतलाय तर तिने खूप दिवसापूर्वी नाही का एक म्हणजे व्हिडिओज बघते ती जसे ना यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्राम, त्याचा एक स्क्रीनशॉट मारून ठेवला होता तिने की मला त्या टाईपचा, ह्या टाईपचा ड्रेस घ्यायचा आहे मला.
त्याच टाईपचा भेटला मला घ्यायचा.
आणि ती दुसरा घ्यायचाच नाही.
ठीक आहे,
फ्रॉक वगैरे भरपूर तिच्याकडे भरपूर फ्रॉक झालेत आता. मग ती बोलली, ते तिचं असं म्हणणं होतं की मला हेच घ्यायचं आहे, मला तेच म्हणजे तोच घ्यायचा आहे एक तिला.
मी तुम्हाला दाखवत बरं. अच्छा आहे.
तर मग आम्ही इतकं शोधलं इतकं शोधलं आणि एवढं कॉस्टली पण देत होते कारण की न्यू पॅटर्न असल्यामुळे खूप जास्त महाग पण आहे ते.
तर आता मी दाखवते, आता मी दाखवते.
मग हे अशा प्रकारे पहिले तुम्हाला दाखवू का?
ठीक आहे,
पहिले मी तुम्हाला दाखवते की पहिले फ्रॉक तिच्याकडे किती आणि तिथले सारे कपाटातले.
नहीं पहिले नंतर दाखवते एकदम आखरीला.
ओके,
तो अंदर है ये टॉप, ठीक है
आपण नंतर घालून सुद्धा दाखवू आम्ही तुम्हाला.
ठीक है. और मग आहे
एकदम प्रोफेशनल वाटतं ते कॉट सेट, खूप सुंदर आहे तो. आतून इनर वगैरे आहे.
पैंट, पैंट ही, ठीक है.
ही पॅन्ट आहे
अरे यार फोल्ड करके रखता हूँ. और ऊपर है ये आउटर, ठीक है.
आणि हे आउटर, हे आउटर असेल वरचा.
आउटर को ऐसे दो ये है इधर और डिजाइन वाले हैं, ठीक है.
हम्म, हम्म. खूप छान आहे. खाली असं साईडने.
कसा मम्मी ते दे ग, थांबा मी तुम्हाला घालूनच दाखवते डायरेक्ट आता, ठीक है.
हम्म.
कैमरा ऑफ करो, रुको मैं आती पहन के. माइक माइक
नाही, राहू दे राहू दे राहू दे, फक्त हे वरून हे कर बस, असं येतं घालता.
ठीक आहे, मी
आउटर आणि पॅन्ट आहे की नाही, बस दोन घालून बघ.
आउटर पॅन्ट घालू, याच्यावरच घालते, ठीक आहे. थांबा, आउटर याच्यावरतीच घालते मी. ड्रेस के ऊपर ये ड्रेस.
ड्रेस के ऊपर ड्रेस पहन रही है, ये देखो.
यार माइक का क्या है यार, निकाल ही देती हूँ मैं, ठीक है.
निकाल निकाल दे. हाँ चल ये.
मैं पैंट निकालती हूँ.
हम्म, पैंट नहीं ऊपर ही पहन देना ऐसा.
नहीं नहीं नहीं
तर अशा प्रकारे आहे गुडियाचा ड्रेस, जे की तुम्हाला आता मी दाखवणार आहे आरूचा ड्रेस कसा आहे ते.
मम्मा हे लावू ना ग प्लीज, हे लाव, थांब ना, हे लाव ना.
तर बघा झाला. थांबा, याला आपण हुक लावून देऊ तिला. हां, टाकीच्या मध्ये मध्ये टाक ना असं. हां, तर हा आहे गुडियाचा पूर्ण लुक. अशा प्रकारे अशा प्रकारचा ड्रेस आहे तिचा हा.
अच्छा, back side and front side.
हम्म.
Okay,
अशा प्रकारचा आहे गुडियाचा ड्रेस, दिसत असेल तुम्हाला.
हा
गुडिया बघ, इकडे बघ, पोज दे एकदम. ते बघा पोज. तर अशा प्रकार ओ लागलंय तिला. हे अशा प्रकारचा आहे पूर्ण ड्रेस तो असा.
आणि मी असं ठेवणार आहे हे. हे पहा,
ती असं ठेवणार आहे. आणि हा ड्रेस जे आहे तिने आता जे चूज केलेला हा तिने भरपूर दिवसापासून विचार करून ठेवलेला होता की मला अशा टाईपचा ड्रेस घ्यायचा आहे. आणि तिला तसं तो व्हाईट कलरचा पाहिजे होता, याच्यामध्येच बट व्हाईट कलर पाहिजे होतं, पण तो व्हाईट कलर आम्हाला काही भेटला नाही. मग तिला एकदम फ्रेश आणि असा कलर भेटला, म्हणजे येलो, तिचा फेवरेट कलर. फेवरेट तरी नाही आहे, पिंक आहे तिचा favourite colour, but purple, sorry purple आहे तिचा फेवरेट, पण आम्हाला भेटला नाही, तर आम्ही मग हा ग्रीन घेऊन घेतला.
green purple सारंग के. आणि मी अजून एक चीज घेतली ती वरती हा हे
हा पण खूप छान आहे तसा, ते लावायची गरज नाही, आपण फ्रॉक घालणार होतो तेव्हा. आणि गुडे आपण दरवर्षीचे एक एक बर्थडेचा ड्रेस आणून दाखव अं, तुझ्या कपाटातला.
सगळे.
हां, हँगर हँगर असं विहतात ना, म्हणजे तुला दाखवायला सोपं जाईल.
हा मी आणू
आता तुम्हाला आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहे गुडियाचा प्रत्येक वर्षाचा एक बर्थडेचा ड्रेस. बघा सारे की फ्रॉकच आहेत, सारे फ्रॉकच आहेत. आणि ते फ्रॉक म्हणजे घातला पण जात नाही, इतके बडे बडे फ्रॉक आहे तिच्याजवळ. म्हणून मी ह्यावेळेस अवॉइड केला, आम्ही फ्रॉक हा बघितलाच नाही तिच्यासाठी. असे बडे बडे फ्रॉक होते बट नाही आवडला आम्हाला एक पण त्याच्यातला. आता गुडिया तुम्हाला दाखवणार आहे तिचा एक एक फ्रॉक घेऊन येणार आहे दाखवायला, बघून घ्या. दाखवू गुडिया
आणि थांबा एक.
एक मिनिट. असं कसं कसं ना की आपण जेव्हा विचार घरातून आपण काहीतरी विचार करून जातो आणि ते भेटतच नाही, मग मूड एकदम खराब होऊन जातो. असंच आमचा काही प्रकार होणार होता. तर ते प्रत्येक आम्ही ते ज्यावेळी आम्ही शॉपमध्ये जात होतो तर काय होतं, नाही हे नाही पाहिजे, नाही हे नाही. मी म्हटलं बा आता टेन्शन आलं मला आता, कारण की तिला फेवरेट म्हणजे तिच्या आवडीचा ड्रेस नाही भेटला तर मग ती बड्डे गर्ल म्हणून कशी वाटेल. असंच आम्ही खूप कमी बड्डे करतो, म्हणजे कमी मीन्स असा मोठा असा बड्डे करत नाही आहोत दरवर्षी जसं आम्ही करतो तसा, कारण की आमचं काहीतरी प्लॅनिंग वेगळं चाललं आहे थोडंसं. तर त्याच्यामुळे आम्ही हा जो बड्डे आहे एकदम सिम्पली करणार आहे, घरातल्या घरातच केक कट करणार आहे, फॅमिली फक्त फॅमिलीसोबतच आणि छोटेसे कॉलनीतले काही. तर
अरे अरे बाय I हा आय होय.
काय झालं आता, हां हे तुम्ही आता बघू शकता,
तर मी एक एक करून दाखवते.
हे आहेत गुडियाचे दरवर्षीचे एक एक बड्डेचा ड्रेस, बघून घ्या, फ्रॉक आहेत सर्व.
वरती सुद्धा आहे, तिकडे दाखवा.
हां इकडे वरती हे पूर्ण भरून आहे हे.
चनिया चोली घागरा वगैरे.
हां, हे बघा.
तर मी सगळे एक एक करून दाखवते तुम्हाला.
हां, हे असे फ्रॉक खूप आहेत तिच्याकडे.
तर पहिला आहे हा, हे पहा छान आहे हा पण, कधी कधीच घालते मी हा.
हां, कधी कधीच घालते ती.
ठीक आहे.
येस.
अरे अरे ये मेरा फेवरेट है रेड वाला.
हा एक होता, हा ग याला बरेच वर्ष, पाच वर्ष झाले असेल का, तेव्हा तो खूप, तेव्हा तिला खूप खाली नाही फेकायचं, तसं वरती ठेव, त्या चेअरवर ठेव, खाली टाकून देते ती असं, त्या चेअरवरती टाक.
पाच फिफ्थ वाले बर्थडे. थांब एक ठेवते एक ठेवते.
ओके. आणि हा आहे थर्ड,
हा मागच्या वर्षीचा. ठीक आहे,
हे लास्ट इयरच्या बड्डेचा आहे.
हा पण भारी वाटतो.
हा पण खूप छान आहे, अगं मस्त दिसतो, कलर पण खूप छान पर्पलमध्ये येतो.
पर्पल आहे
आणि हा एक पिंक कलरचा आहे, हे लास्ट इयरचाच आहे वाटतं, जे ऑप्शनलमध्ये घेतला होता आम्ही, तिच्या अंकलनी घेतला होता तिला, तिच्या काकांनी घेतला होता हा तिला.
हो. ठीक आहे, हा एक अरे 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 बाय
हां, अजून कुठे त्याच्यातले मोठे,
ते बघ इथे वरती आहे.
ते याच्यात वरती आहे ते.
आणि हा एक
आणि हा एक त्याच्या दोन वर्षापूर्वी हा घेतलेला होता. तर जशाला तसे आहेत हे वाले जे फ्रॉक आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस काय केलं, थोडं अवॉइड केलं फ्रॉक वगैरे घ्यायचं. मग ह्यावेळेस नवीन काय दिसलं तर मग आम्हाला नवीन हे असं काहीतरी भेटलं आहे. असं पण आता ती फ्रॉक खूप कमी घालते, वेअर करते.
कॉट सेट आहे हा.
मी मी तिला वेअर करते, बट तिला नाही आवडत आता जास्त, तर आता तिला असंच प्रकारचा आवडतो. मग त्याच्यामुळे मग आम्ही हा चूज केला होता तिला अशा प्रकारे.
ठीक आहे,
कसा दिसतो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आप तुम्ही जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा.
आणि ज्यांची थांबा ना, आणि ज्यांची ज्यांची यूट्यूबवर इंस्टावर I D आहे ना, प्लीज उद्या माझ्या फोटोची स्टोरी लावा, उद्या माझा बर्थडे. ठीक आहे, एवढं सांगायचं.
<laughs> तर माझा बड्डे आहे म्हणते, तर काय करा तुम्ही हॅपी बर्थडे कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहा असं बोलायचं आहे तिला.
आणि फोटो पण लावा पण का माझ्या
आणि माझा फोटो पण लावा बरं का असं म्हणता येते. त्यांच्याजवळ तुझा फोटो कुठून येणार आहे?
मम्मी सेंड कर सगळ्यांना.
बघा मी सेंड करेल तुम्हाला सगळ्यांना असं तिचं म्हणणं आहे.
तर याचा कॅल्क्युलेट हा आणि हा मला पडलेला आहे one one thousand seventy one thousand one thousand six
हां, sixty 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 सोळाशेचा dress आहे हा गाईज. हा सोळाशेचा ड्रेस वाटतो का कुठल्या अँगलनी मला प्लीज सांगा एकदा. हा जो कॉट सेट आहे हा तुम्हाला
चार चारशे लाखाचं भेट दिसतं ना.
सोळाशेचा कुठल्या अँगलनी वाटतो मला हे सांगा. बट दुकानदाराचं कसं असतं, क्वालिटी बघा मॅडम, क्वालिटी बघा. आणि हिने जर एकदा हातात धरला ते परत ती सोडतच नव्हती, बिलकुल सोडत नव्हती. मला हाच ड्रेस पाहिजे. मग काय कॉम्प्रोमाइज करू, मग कमीत करू करू त्यांनी पन्नास रुपये शं दीडशे रुपये कमी केले. दीडशे रुपये कमी केले तर त्यांनी दिला हा मला सोळाशेमध्ये ड्रेस दिला. सोळाशे, हो सोळाशेमध्ये हा मला ड्रेस पडला आहे. तर ह्या सोळाशेमध्ये काय आहे मला सांगा. हे दो बारा बाराशे हजार बाराशे रुपयाचे फ्रॉक आहेत, पण इतके सुंदर दिसतात, असे मोठे मोठे असे बलून फ्रॉक होतात ते घातल्यानंतर. आणि हे आहे सोळाशे रुपयाचा नाईट ड्रेस घातल्यासारखा.
बट एक नवीन ट्रेंडिंगला आहे हे आहेच आणि तिला ट्रेंडिंगच पाहिजे होता. आता ती मोठी झाली, तिचं असं म्हणणं आहे. तर मग मी म्हटलं चल ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, म्हटलं घेऊन घे म्हटलं.
तर तर मी आता झाले नऊ वर्षाची.
आता ती झालेली आहे नऊ वर्षाची पूर्ण.
किती
किती वर्षाची?
इसको थप्पड़ मारू कैसे?
हां, एट, ओ एट और नाइन और टेन, नाइन ईयर की हो गई अभी ये. अभी इसलिए वो ऐसे कपड़े पहन रही है गाइस. अब इसका थोड़ा सा ये ठुमक ठुमक भी देख लो गाइस. ओ my God, देखो देखो गाइस ये क्या हो रहा है इधर हमरे यहाँ पे.
वन टू
हाँ देखो, बघा बघा. आणि उद्या संडे आहे आणि संडेला पण यांना स-, स्कूल दिलेली आहे. तर असं आमचं कन्फ्युजन काय चाललं होतं माहिती आहे का गाईज, की, अ, एक मिनिट, आमचं कन्फ्युजन असं चाललं होतं की संडेच्या दिवशी चॉकलेट कसं वाटणार आम्ही स्कूलमध्ये. तर, अ, देवाने ते पण प्रश्न सॉल्व्ह केला, कारण की, अ, स्कूलवाल्यांनी उद्या पण स्कूल दिलेली आहे, कारण की त्यांचं ॲन्युअल फंक्शनची जे तया प्रिपरेशन आहे, तयारी आहे, ती उद्या पण ते करून घेणार आहे.
तर
त्याच्यामुळे त्यांनी, अ, उद्या पण स्कूल दिलेली आहे. तर गुड्याचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की उद्या ती चॉकलेट्स वाटू शकते स्कूलमध्ये.
तो
तर तिला उद्या सकाळी जे मॉर्निंगचा जो ड्रेस आहे, मी ठरवलं जसं मी ठरवला होता तसा की, अ, मॉर्निंगला तिच्यासाठी एक मी पहिले ड्रेस एक ऑर्डर करून आण, आ, ठेवलेला होता.
सरकर सरकर हॅलो. तर हा मी हा पीस दाखवतोय जो उद्या माझ्या मनाने मी घालणार आहे तो पण दाखवतो.
हां, मी हा, हा जो ड्रेस आहे ना, मी तिला सकाळी जेव्हा आपण मंदिरात वगैरे मी तिला घेऊन जाते, दरवर्षी मंदिरात जात असते आणि, अ, काही केळी वगैरे असं प्रसाद म्हणून मी वाटते.
तर हा फ्रॉक,
तर हा प्र हा जो व्हाईट कलरचा एकदम बेबी फ्रॉक आहे, एकदम नॉर्मल सिम्पलसा, बट खूप रिच वाटत होता मला घेतानाच. म्हणजे ऑर्डर केला आणि हा मी मीशोवरून ऑर्डर केला होता.
तर मी हे दोन घेतले.
हे दोन होते, त्याच्यामध्ये रेड आहे, ती रेड, अ, यूज करते, पण मी व्हाईट जे आहे व्हाईट मी सेव्ह करून ठेवला होता तिच्यापासनं, कारण की, अ, मला असं वाटतं बड्डेच्या, अ, सकाळी मॉर्निंगला हे घालण्यासाठी मी तिला ठेवला होता. हा उद्या आता देवाला वगैरे जावं लागेल, जे काही प्रसाद वगैरे आपण देतो दरवर्षी मी जसा प्रकार तसं, तर मी तिला मॉर्निंगला हा ड्रेस घेतला होता. तर आता ते घालू शकणार नाही आहे मॉर्निंगला. हा घालू शकेल, घालू शकेल कधी, जेव्हा ती स्कूलमधून वापस येईल तेव्हा, बाराच्या नंतरच घालावं लागेल.
तर ते डान्स डान्स
नंतर मग तिला देवबाप्पा वगैरे करायला न्यायचं. तर सकाळी मी ती तिला दुसरा ठेवला, तिने आता ते, ते घालण्यासाठी अजून एक नवीन ड्रेस काढला आहे.
तर नाही तिकडे कर ना ग तू. ठीक आहे. तर त्या तर त्याच्यावरची पॅन्ट आहे ही.
जसं की मी ते
ही पॅन्ट माझी, ही पॅन्ट आहे त्याच्यावरची.
आता बघा
ठीक आहे.
अशा प्रकारचे परत एक कपाटातून तिने न्यू ड्रेस काढलेला आहे आणि, अ, ते आता ती उद्या संडेचा ड्रेस हे घालून जाणार आहे, कारण की डान्स प्रॅक्टिस होणार आहे त्यांची, त्याच्यामुळे ती हे घालून जाणार आहे.
कॉटन. अरे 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 तर त्यातून हे कम्फर्टेबल वाटलं मला. तर माझ्यापाशी तीन कॉट सेट्स माझे झालेले आहे. एक हा, ठीक आहे, एक हा पिंक वाला आहे, ठीक आहे, आणि हा एक हा फॅन्सी कॉट्स आहे.
हम्म. हम्म. हा फॅन्सी म्हणजे हा बड्डेचा आहे आणि हे अदर मी घेतले होते. तिला मीशोवरून बोलवते मी हे सर्व जे कपडे आहेत, बट हा जे आहे आम्ही ऑफलाईन घेतलेला आहे आणि हा सर्वात कॉस्टली आहे तिचा सतराशेचा. तर बड्डे बड्डेसाठी घेतला आहे आपण तो. तर मग बघूया किती दिवस घालते आता ती त्याला. कपडे एकदम कॉटन आहे, इतकं विशेष पण नाही वाटलं मला. कपड्याच्या नुसार इतकं महाग नको व्हायला, बट ते ट्रेंडिंग आहे आणि ह्यावर्षी न्यू न्यू जे लेकरांच्या कपड्यामध्ये जे न्यू काहीतरी आलं ना, ते हे आलेलं आहे. त्याच्यामुळे याला खूप जास्त भाव आहेत, म्हणजे कॉस्टली, खूप जास्त कॉस्टली झाला आहे हा ड्रेस.
तर असे हे टॉप आहे,
ते अशा प्रकारे घालू शकता. आतमध्ये अशी टी आहे आणि वरून ते ॲप्रॉन जे म्हणजे जॅकेट जे आहे ते वरून असं घालायचं आहे आणि असं पण घालू शकतो आपण त्याला.
तर असं टॉप असं पण करा आणि असं पण घालू शकतो.
हम्म, एकदम प्रोफेशनल लुक येतो त्याने.
आणि मग प्रोफेशनल पाहिजे, मला लहान लेकरू नव्हतं म्हणायचं, मला एकदम सगळ्यांना प्रोफेशनल दाखवायचं. ठीक आहे,
बरं, म्हणजे असं तिचं म्हणणं आहे की मग मला सगळ्यांना असं प्रोफेशनल दाखवायचं होतं.
लहान बाळ नव्हतं दाखवायचं.
हम्म, अशा प्रकारे.
ठीक आहे, तर असा पण हा भारी वाटतो,
ओके, असं पण घालू शकतो आपण त्याला.
पण पॅन्ट मला लूज झाली आहे पहा, मी फोल्ड केली आहे. मग काय
तिला ना हा पॅन्ट थोडासा ना मोठा होतोय बरं का, ला-, माझ्या हाईटला हाईटला लॉंग पण होतोय थोडा आणि कमरीमध्ये लूज पण होतोय.
नाही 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 लूज होतोय पहा, हे पहा हे पहा.
तर उद्या मी म्हटलं तिला की आपण त्याला स्टिच करून आणूयात, कमरीला थोडा टाईट करून आणूयात, अशा प्रकारचं ते दिसतंय.
तर मी असं केलं. ठीक आहे,
तसं ते असं फोल्ड पण करू शकतो, पण ते दिस चांगलं नाही वाटणार ते फोल्ड करून घालायला. मग मी काय करेल उद्या मग मशीन काकूकडे घेऊन जाईल आणि हे करून घेऊन येईल.
तर हा टॉप आला आहे. ठीक आहे, आपल्या घरात हे हजार, हे हजार, हे हजार, हे हजार.
आणि हा असा टॉप आलेला आहे. तर गाईज बस एवढंच होतं व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं, तुम्हाला बोलण्यासारखं की आज शॉपिंग काय केली काय नाही.
किचन मध्ये या, किचन मध्ये या, या ना तुम्ही
तर कशाला नाही नाही तुम्ही इकडे या. हा सांगा,
या. हे पा किती पसारा केला.
हे पहिले नेऊन ठेवा फ्रॉक, जा हँग हँगरला लटकून ठेवा, हे केलं पसारा असा.
थांबा, पहिले आता मी चेंज करतो.
तर तुम्ही ये चल इकडनं.
सरळ रे बा.
हां, सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल आता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि जसं की मी आहे तुमची नेहा चंद्रवंशी फ्रॉम छत्रपती संभाजीनगरकर आणि ही आहे गुडिया राणी.
ठीक आहे,
Okay, so bye guys, take care, bye bye.
bye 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 bye.